काम करत आलोय, काम करत राहू, काम करत आलोय, काम करत राहू, काम करत आलोय, काम करत राहू.
जनसेवा जनकल्याण आपल्या दादाचा वारा, साथीन साजरा करू हो महाराष्ट्र स्वाभिमानाचा. जनसेवा जनकल्याण आपल्या दादाचा वारा.
भुला थापा देण्यासाठी बाहेरून उमेदवार येत आहे, बाहेरून त्यांच्यावर लोक येत आहे, त्यांच्यावर लक्ष न देता स्थानिक उमेदवारांवर लक्ष द्या. आज इथे आमच्या प्रभाग क्रमांक चौदाच्या दोन्ही नगरसेवक पदाचे उमेदवार तसेच भुसावळ शहराच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार रजनीताई सावकारे व माझे वडील राजेंद्र आवटे तसेच आमच्या वहिनी अंकिताताई खोले पाटील यांच्या कार्यालयाचं उद्घाटन झालं. या उद्घाटन प्रसंगी जमलेल्या सगळ्या ज्येष्ठ नागरिकांतर्फे दोघी उमेदवारांना भरभरून आशीर्वाद मिळेल, तसंच भरभरून मतांनी दोघे निवडून येतील त्याकरिता सर्वांनी आशीर्वाद दिले. त्याचप्रमाणे प्रभागातील सर्व इथं युवा वर्गाला मी एक आव्हान करू इच्छितो की आपण मतदानाला जास्तीत जास्त संख्येने या, त्याचप्रमाणे आपल्या सोबतच्या लोकांना आणा. तरुण पिढीने मतदान हे केलंच पाहिजे व या मतदानरूपी आशीर्वाद योग्य हा उमेदवार निवडून येतो. इथे भुला थापा देण्यासाठी बाहेरून उमेदवार येत आहे, बाहेरून त्यांच्यावर लोक येत आहे, त्यांच्यावर लक्ष न देता स्थानिक उमेदवारांवर लक्ष द्या व स्थानिक युवकांनी इथं जास्तीत जास्त या लोकशाहीच्या उत्सवामध्ये सहभागी होऊन जास्तीत जास्त प्रमाणात मतदान करावं व इथं आपल्या दोघी उमेदवारांना प्रचंड बहुमतांनी तर रजनीताईंना खूप मतांनी निवडून आणावं हे आवाहन करतो. धन्यवाद.
भाजपा सर्वांची, भाजपा सर्वांची. श्रमिकांच्या शक्तीची, भाविकांच्या भक्तीची, शेतकऱ्याच्या कष्टाची, मराठीच्या निष्ठेची, संस्कारी शिस्तीची, आधुनिक तत्वाची, लखलखत्या तेजाची, आशा ही देशाची. तुमची आमची भाजपा सर्वांची, तुमची आमची भाजपा सर्वांची, भाजपा सर्वांची.
भाजप महायुती आहे तर गती आहे, महाराष्ट्राची प्रगती आहे.
या वाऱ्याने मावळणारी जात आमची नव्हे, या वाऱ्याने मावळणारी जात आमची नव्हे. तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे.
H K style.
तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.